एक गाव असे आहे ज्याला बैलाचे गाव म्हणून ओळखले जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील बोरवडे गावची बैलांचे गाव अशी ओळख आहे. परिसरातील शेतकरी बोरवडेतील शेतकऱ्यांची बैलजोडी पाहण्यासाठी येत होते. परिसरातील एखाद्या शेतकऱ्याला बैल खरेदी करायचा असेल तर तो बोरवडेला भेट देत होता. बिद्री साखर कारखाना जवळच असल्यामुळे ऊस वाहतुकीसाठी आणि शेतीसाठी गावातील शेतकऱ्यांना बैल पाळण्याची मोठी हौस होती. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. बैलांचे गाव म्हणून पंचक्रोशीत ओळख असलेल्या बोरवडेत सध्या बैलांची संख्या कमी होते. यांत्रिकीकरणामुळे बोरवडेतील शेतकऱ्यांकडे केवळ 24 बैलच पाहायला मिळत आहेत. कुटुंबातील सदस्याप्रमाणे शेतकरी बैलावर प्रेम करतो. शेतकरी आणि बैलाचे नाते हे हृदयशील असते. याच हृदयशील नात्यातून बोरवडेत अनेक शेतकऱ्यांना शेतीसाठी बैल बाळगण्याची आवड होती. ऊस वाहतुकीने शेतकऱ्यांचे अर्थार्जन देखील व्हायचे. परंतु आता गावातील बैलांचे प्रमाण हे कमी झालेले आहे. ट्रॅक्टर, पॉवर टिलर याचे वाढते प्रमाण तसेच बैल सांभाळण्यासाठी येणारा खर्च यामुळे संख्या कमी झाली आहे. दिवसभर बैलाच्या मदतीने काम करूनही शेती कामासाठी योग्य दर मिळत नाही. सध्या बैलांच्या किमती ह्या 80,000 ते 1 लाखाच्या दरम्यान असून या किमती शेतकऱ्यांना परवडत नाही. शिवाय त्यांची देखभाल, वैरण हे खर्चिक गोष्टी आहेत. परंतु गावातील काही घरी आजही परंपरेनुसार शेती कामासाठी आणि बैलांची आवड म्हणून बैलजोडी आहेत. धन्यवाद.